नमस्कार मित्रांनो, खरं तर राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला हे अत्यंत दुर्दैवी आणि लाजिरवाणं होतं, परंतु त्याही पेक्षा जास्त दुर्दैवी होतं ते म्हणजे महाराष्ट्रातलं राजकारण. परंतु आता या सगळ्यांवरती पडदा पडेल, कारण खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आता महाराष्ट्राची, महाराजांची माफी मागितलेली आहे. परंतु एक खंत याची वाटते, जे खुद्द नरेंद्र मोदींनी संवेदनशीलपणा दाखवला तो संवेदनशीलपणा जर इथल्या राज्यकर्त्यांनी जर दाखवला असता तर कदाचित ते अजून जास्त चांगलं ठरलं असतं. नेमकं काय घडलेलं आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, सिंधुदुर्ग मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला. खरं तर हा पुतळा नौदल सेनेने उभारला की राज्य सरकारने उभारला हा नंतरचा विषय आहे, परंतु हा पुतळा जेव्हा उभारला गेला त्यावेळेला याचं जे कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं हे चुकीच्या पद्धतीने दिलं गेलं होतं, हे आता सर्वश्रुत आहे. हा पुतळा ज्याला बनवायला दिला त्या जयदीप आवटेला कुठल्याही प्रकारचा अनुभव नव्हता, हेही आता स्पष्ट झालेलं आहे. जयदीप आवटेचे कोणासोबत काय संबंध आहे हे आरोप प्रत्यारोप आता होतच राहणार आहे. परंतु या सगळ्यांमध्ये जो नंगानाच राजकोट किल्ल्यावरती केला गेला ते सत्ताधारी असतील, विरोधक असतील, जे कोणी असतील त्यांच्याकडून पुतळा पडल्यानंतर तिथे जाणं, गेल्यानंतर त्या किल्ल्याची नासधूस करणं, त्याची तोडफोड करणं, त्याचं सुशोभीकरण खराब करणं, आणि हेही का तर स्वतःचा इगो जपण्याकरता. कुठला तरी एखादा तुमचा रस्त्यावरचा गावगुंड विरोध एकमेकांना असतो, तो विरोध दाखवण्याची जागा ही किल्ला खरं तर बिलकुलच नव्हती. आणि एवढं सगळं झाल्यानंतरही महाराष्ट्राची माफी न मागण्या इतपत यांचा कोडगेपणा आता मोठा झालेला आहे. परंतु नरेंद्र मोदी आज महाराष्ट्रात आलेले आहेत आणि नरेंद्र मोदींनी मात्र महाराजांच्या चरणी मस्तक ठेवून ज्या ज्या लोकांच्या भावना दुखावल्या गेल्या असतील त्या सगळ्यांसमोर मान खाली घालून माफी मागतो अशा शब्दात नरेंद्र मोदींनी या गोष्टीबद्दल बोललेलं आहे, वक्तव्य केलेलं आहे. फक्त नरेंद्र मोदी साहेबांना एवढीच विनंती आहे की तुमच्या मनाचा मोठेपणा, तुमच्यातील संस्कार तुमच्यातील संवेदनशीलपणा हा जाता जाता थोडा तरी तुमच्या नावाने, तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या पाठिंब्याने राजकारण करणाऱ्यांना जर आपण दिलात तर तो खूप मोठा ठरेल. कारण येथील तुमचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्यांना फक्त विरोधक आणि सत्ताधारी असं राजकारण करण्यात इंटरेस्ट आहे. विरोधकांचं काम खरं तर आरोप करणं हे असतंच, परंतु आता यांना विरोधकच नको आहे. परंतु जर या लोकांनी थोडा जरी शहाणपणा या प्रकरणामध्ये जर दाखवला असता, थोडा जरी संवेदनशीलपणा या प्रकरणात दाखवला असता, तर कदाचित महाराष्ट्राची मनं, मराठी जनतेची मनं ही दुखावल्या गेली नसती. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.